नमस्कार मित्रांनो, recipe Katta मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, bhogi स्पेशल मसाले भात कसा बनवायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम भोगीसाठी लागणाऱ्या काही भाज्या मी इथे घेतलेल्या आहेत. त्याच्यासाठी हिरवी मिरची, गाजर, बटाटा, टोमॅटो, कांदा, वाटाणा, वालशेंग, शेंगदाणे आणि हरभरा वापरलेला आहे आणि एक वाटी कोलम तांदूळ घेत आहे. तर सर्वप्रथम गॅस पेटवून त्यावर एक कुकर ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला 3 पळे तेल टाकायचं आहे. तेलाचे प्रमाण जास्तच टाका, त्याने आपले भात छान असा चमचमीत आणि टेस्टी सुद्धा होतो. नंतर तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चम्मच जिरं टाकायचं आहे आणि काही खडे मसाले टाकायचे आहेत. खडे मसाल्याने आपला भात छान असा टेस्ट आणि स्वाद सुद्धा खूप छान येते. आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि सोबतच कांदा सुद्धा टाकायचा आणि त्याला सुद्धा तेलामध्ये छान फ्राय करायचा आहे शेंगदाणे आणि त्याला सुद्धा छान असं फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे 1-2 मिनिट तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हरभरा आणि वाटाणा आणि त्याला सुद्धा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर हिरवी मिरची आणि सर्व भाज्या यामध्ये आपण टाकून घेऊया. अशा प्रकारे सर्व भाज्या इथे आपण टाकून घेऊ. वालशेंग, गाजर, बटाटा, टोमॅटो त्याला सर्व टाकून घेतल्यानंतर याला असं थोडं फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये, 1-2 मिनिट होऊ द्यायचं. नंतर त्यामध्ये काही मसाले टाकायचे. त्याच्यासाठी काश्मीरी मिरची पावडर 1 चमच घेतली आहे, अर्धा चमच हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ वापरलेलं आहे. नंतर इथे मी कांदा लसूण मसाल्याचा वापर केलेला आहे आणि 1 चमच धने पावडर घेतली आहे आणि 1 चमच तीळ घेतलेले आहे आणि त्याला सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये आपण घेतलेला 1 वाटी कोलम तांदूळ स्वच्छ धुवून यामध्ये मिक्स करून घ्यायचा. छान असा मिक्स झालेला आहे. आता यामध्ये टाकायचा आहे आपल्याला 2 ग्लास पाणी. 1 वाटी तांदूळाला 2 ग्लास पाणी व्यवस्थित होणार आहे.
अशा प्रकारे याला सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. वरून थोडी आपल्याला टाकायची आहे कोथिंबीर आणि 2 शिट्ट्यामध्ये आपला भात शिजवून घ्यायचा आहे. बघा 2 शिट्ट्याने आपला भात खूप छान असा शिजलेला आहे. आता झाकण काढून बघा किती छान असा आपला भात, मसाले भात तयार झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करायला घेऊया. एकदा अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा, खूप टेस्टी आणि खूप छान होते, खायला खूप छान लागते. आता त्यावर थोडी कोथिंबीरीने गार्निशिंग करायची. तर आपला bhogi स्पेशल मसाले भात बनवून तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.